खोके घ्यायचे आणि तिकडे जाऊन डुबकी मारून आला म्हणजे कोणाचं पाप नाही धुतलं जात. गद्दारीचा शिक्का तसाच राहणार आहे, किती डुबक्या मारा.
शोलेच होणार, शोलेतला असरानी, आधे इधर जाओ आधे उधर जाओ, बाकी मेरे पीछे आओ.
म्हणजे माझे आजोबा जे विचार देत होते म्हणून त्यांना प्रबोधनकार म्हणतात, त्या विचारांशी मिळते जुळते त्यांचे विचार आहेत. अगदी कुंकवावरनं त्या ज्या काय बोलल्या, तसंच मला जे काय वाटतं ना की आपण कशी नेमके कुठे जायचं आपल्याला तेच कळत नाही. म्हणजे एका बाजूला आपण चांगलं फटाके वाजवतो का, कारण आपलं यान मंगळावरती गेलं, मंगळावरती गेलं आपलं, म्हणून आपण अभिमान तो मोठ्या चांगल्या ह्याच्यात करतो की बघा आमच्या देशाचं यान मंगळावरती गेलं. आणि मंगळावरती यान उतरत असताना पृथ्वीवरती आपण माणसाच्या पत्रिकेत मंगळ शोधत असतो. म्हणजे मंगळावरती माणूस आणि इकडे माणसाच्या पत्रिकेत मंगळ, नेमकं जायचंय कुठे तुम्हाला? ह्या सगळ्या ज्या काही गोष्टी आहेत, काय माझं म्हणणं आहे की नेम केवळ धार्मिक कर्मकांड करणं म्हणजे संस्कार नाहीत, तर चांगला नागरिक म्हणून जगाला शिकवणं म्हणजे संस्कार आहेत. मी केलं ना, आता सुद्धा मला गंगेचा गंगेचं पाणी दिलं आहे, गंग काय ते नमो मी गंगा वगैरे आहे, सगळ्या गंगेबद्दल मान आहे, सन्मान आहे, सगळं आहे. पण मी जाऊन नुसतं गंगेमध्ये स्नान करून आलो, इकडे पन्नास खोके घेतले आणि तिकडे डुबकी मारून आलो, उपयोग काय त्याचा? इकडे घ्यायचं, इकडे गद्दारी करायची, महाराष्ट्राची गद्दारी करायची, पन्नास खोके घ्यायचे आणि तिकडे जाऊन डुबकी मारून आला म्हणजे कोणाचं पाप नाही धुतलं जात. गद्दारीचा शिक्का तसाच राहणार आहे, किती डुबक्या मारा.
किती गंगेत डुबक्या मारले की पाप धुतले जाणार नाही, गद्दारीचा शिक्का.
गद्दारीचा शिक्का पुसला जाणार नाही.
खरं म्हणजे prayagraj मध्ये महाकुंभ झाला, पासष्ट कोटी लोक त्या महाकुंभामध्ये सामील झाले आणि अतिशय श्रद्धेने भक्तिभावाने त्या त्रिवेणी गंगा यमुना सरस्वतीच्या त्रिवेणी संगमावर सगळ्यांनी स्नान केलं आणि मनुष्य जन्मामध्ये त्या ठिकाणी महाकुंभात स्नान केल्यानंतर जन्म सार्थकी झाला अशी एक भावना लोकांच्या मनामध्ये आहे आणि ती भावना मनात ठेवूनच मी गेलो आणि त्या ठिकाणी मला देखील एक वेगळी अनुभूती मिळाली, एक समाधान मिळालं, एक आनंदही मिळाला. आता ज्यांना त्याच्या त्या prayagraj आणि महाकुंभचं काही देणं घेणं नाही त्यांच्याबद्दल मी काय बोलणार? आणि एवढंच मी सांगतो की आम्ही जे बाळासाहेबांचे विचार, बाळासाहेबांची शिवसेना आणि बाळासाहेबांचा धनुष्यबाण याबरोबर ज्यांनी बेईमानी केली, जे पाप केलं ते पाप धुण्यासाठी मी गेलो तिकडं असं म्हटलं पाहिजे त्यांनी. आणि म्हणून त्यांनी पाप केलं, बाळासाहेबांचे विचार गहाण ठेवण्याचं, गहाण टाकण्याचं, बाळासाहेबांचे विचार सोडण्याचं, धनुष्यबाण टाकण्या गहाण टाकण्याचं पाप केलं, शिवसैनिकांना शिवसैनिकांचं खच्चीकरण करण्याचं पाप केलं, ते पाप धुवायला मी तिथे गेलो. आता काय बोला? आणि ते पाप लपवायला लंडनमध्ये जातात, आता बोला. चला,
पण अ, बदनाम केलं की काय असं होतं विचार इतक्या लोक जमा.
गंगेला बदनाम, महाकुंभाला बदनाम यांनी केलं. चांगल्या चांगल्या ज्या गोष्टी आहेत त्यांना आवडत नाहीत. जिथं चांगलं होतंय तिथं त्यांना पोटदुखी सुरू होते, त्या पोटसूळ उठतो, चांगलं ब-, करावाय करायला येत नाही, चांगलं बघवत नाही. त्यामुळे आम्ही आम्हाला गद्दार म्हणता. मग या महाराष्ट्रातल्या जनतेने शिवसेनेचे साठ आमदार निवडून दिले, त्या जनतेला काय तुम्ही जनतेला दोष देता? ही जनता तुम्हाला विधानसभेत तुमची जागा दाखवलेली आहे. आता येणाऱ्या पुढच्या निवडणुकीत तुमचा पार सुपडा साफ करेल.
आणि ठाण्यातला पहिला दौरा आहे Uddhav Thackeray खास करून ठाण्यामध्ये आता दौरा करणार आहेत.
अरे विधानसभेच्या अगोदर पण केला, लोकसभेच्या अगोदर पण ठाण्यात केला. हा ठाणे हा शिवसेनेचा बाळासाहेबांचा बालेकिल्ला आहे, त्यामुळे ठाण्यातला लोकसभेचा खासदार पण शिवसेनेचा आला, ठाण्यात सगळे शिवसेनेचेच महायुतीचेच आमदार निवडून आले. त्यामुळे ठाण्यात येऊ दे नाही तर आणखी कुठे जाऊ दे, त्यांचा शोलेच होणार. शोलेतला असरानी, आधे इधर जाओ आधे उधर जाओ, बाकी मेरे पीछे आओ.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.